अपचन झालं की पोट जळजळतं, डोकं गरगरतं, ढेकर थांबत नाहीत आणि वाटतं काहीतरी चुकतंय, तेही आपल्या शरीरामध्ये. पण नक्की काय? फक्त अन्नामुळे होणारी समस्या आहे की काही गंभीर संकेत आहेत? तर आज आपण बोलणार आहोत अपचनावर आणि तेही संपूर्ण माहितीसह. याची कारणं, लक्षणं, घरगुती उपाय, डॉक्टरांचा सल्ला आणि काय करू नये हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी तुम्हाला सांगणार आहे सात असे घरगुती उपाय जे तुम्हाला लगेच आराम देतील. तर सुरुवात करूया. अपचन म्हणजे काय? तर अपचन म्हणजे पोटामध्ये होणारी अस्वस्थता, वेदना, फुगवट्याची भावना आणि जेवल्यानंतर एक जडपणा. याला मेडिकल भाषेमध्ये डिस्पेप्सिया असं सुद्धा म्हणतात. आपल्या पचनसंस्थेतील कोणताही बिघाड, चुकीचं खाणं किंवा तणाव हे सुद्धा या अपचनाचं मूळ कारण असू शकतं. आता आपण पाहूया अपचनाची प्रमुख लक्षणे कोणती आहेत. नंबर एक आहे एपिगॅस्ट्रिक वेदना. म्हणजे काय? तर यामध्ये तुम्हाला पोटाच्या वरच्या भागामध्ये दुखू लागतं. नंबर दोन आहे जळजळ. ही जळजळ तुम्हाला अन्ननलिकेमध्ये होऊ शकते किंवा तुम्हाला पोटामध्ये सुद्धा होऊ शकते. नंबर तीन आहे लवकर तृप्त होणे. यामध्ये तुम्ही थोडंसं जरी खाल्लं तरी तुम्हाला भरल्यासारखं वाटणं. नंबर चार आहे गॅस आणि फुगवटा. नंबर पाच आहे ढेकर आणि मळमळ. नंबर सहा उलट्यांचा त्रास होऊ शकतो. नंबर सात आहे तुमच्या छातीमध्ये किंवा तुमच्या अगदी गळ्यापर्यंत तुम्हाला ही आम्लता जाणवते. जर तुम्हाला या लक्षणासोबत घाम येत असेल, धाप लागत असेल किंवा तुम्हाला छातीमध्ये दडपण जाणवत असेल तर तुम्ही ताबडतोब डॉक्टरांकडे जायला हवं, कारण हे हृदयविकाराची लक्षणं सुद्धा असू शकतात. यानंतर पाहूया अपचन का होतं. तर नंबर एक आहे चुकीचं खाणं. तुम्ही झटपट अन्न, तेलकट पदार्थ, खूप मिरची असलेले पदार्थ किंवा तुम्ही फास्ट फूड खाल्लं तर तुम्हाला अपचन होऊ शकतं. जास्त जेवण किंवा अगदी झपाट्यानं खाणं सुद्धा अपचनाचं कारण आहे. नंबर दोन आहे जीवनशैलीमधल्या चुका. त्यामध्ये तुम्ही धूम्रपान करत असाल, मद्यपान करत असाल, झोपेचा अभाव असेल, तुम्ही ताणतणावामध्ये असाल किंवा तुम्ही जेवल्यावरती लगेच झोपत असाल तरी तुम्हाला अपचन होऊ शकतं. नंबर तीन आहे औषधांमुळे होणारी अपचन. त्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये ॲस्पिरिन किंवा आयबुप्रोफेन यासारखी औषधं जर तुम्ही घेत असाल तर तुम्हाला अपचन होऊ शकतं. नंबर चार आहे रोगांमुळे होणारे अपचन. यामध्ये ॲसिड रिफ्लक्समुळे होतं, पेप्टिक अल्सर असेल, गॅस्ट्रोपेरेसिस असेल किंवा पित्ताशयामध्ये खडे असतील, त्याचबरोबर इरिटेबल बाउल सिंड्रोम असेल, पॅनक्रियाटायटिस असेल, तर ही सर्व कारणं आहेत जी तुम्हाला अपचन होऊ शकतं. फंक्शनल डिस्पेप्सिया यामध्ये काही वेळा काय होतं, अपचनाचं ठोस कारणच सापडत नाही, पण तरीही तुम्हाला लक्षण हे तीव्र असतात. आता सगळ्यांना पडणारा प्रश्न आहे की हे अपचन किती वेळ टिकतं? तर तुम्ही खाल्ल्यानंतर म्हणजे जेवण केल्यानंतर तीस मिनिटापासून ते तीन ते चार तासांपर्यंत अपचनाचे त्रास हा दिसू शकतो.
काही वेळेला काय होतं, हे एक ते दोन दिवस सुद्धा टिकतं, पण जर तुम्हाला हे सतत होत असेल तर तुम्ही डॉक्टरांशी संपर्क साधणं खूप गरजेचं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं ज्याच्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलेला आहे ते म्हणजे अपचनावरती घरगुती उपाय कोणते आहेत. यामध्ये मी तुम्हाला प्रत्येक उपायासोबत त्याचं कारण आणि त्याचा फायदा हे सुद्धा समजावून सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी लक्ष देऊन पहा. नंबर एक आहे लिंबू पाणी. हे लिंबू पाणी तुम्हाला बिना साखरेचं घ्यायचं आहे, यामुळे पचन सुधारतं आणि आम्लता कमी होते. नंबर दोन आहे आल्याचा रस. यामुळे जळजळ आणि मळमळ होत असेल तर ती कमी होते, यामुळे आपल्या पचन संस्थेला चालना मिळते. नंबर तीन आहे ओवा आणि काळं मीठ. यामुळे गॅस असेल, फुगवटा असेल, त्याचबरोबर तुम्हाला जर ढेकर येत असेल तर यावरती हा उपाय अगदी गुणकारी आहे. नंबर चार आहे तुळशीची तीन ते पाच पानं. हे ॲसिड कमी करतात आणि आपलं पोट शांत करतात. नंबर पाच आहे गरम पाणी. तर अन्ननलिकेमधील ॲसिड परत पोटामध्ये नेण्यासाठी गरम पाणी खूप उपयोगी आहे. नंबर सहा आहे बडीशेप. हे पचन वाढवतं आणि तोंडाची चव सुद्धा यामुळे सुधारते. नंबर सात आहे तूप आणि गरम भात. हा एक सहज पचणारा आहार आहे आणि आपल्या शरीराला यामुळे आराम सुद्धा मिळतो. आता आपण अपचन टाळण्यासाठी काय करायला पाहिजे ते पाहूया. तर एकाच वेळी भरपूर जेवायला नाही पाहिजे. आहारामध्ये आपल्या जास्त फळं आणि भाज्या, त्याचबरोबर भरपूर फायबर असायला पाहिजे. रात्री झोपण्याआधी किमान दोन ते तीन तास आधी आपण जेवण करायला पाहिजे. साखर, कॉफी, कोल्ड्रिंक्स यांचा समावेश आपल्या आहारामध्ये नसायला पाहिजे, म्हणजेच कमी करायला पाहिजे. नियमित व्यायाम, योग, प्राणायाम करायला पाहिजेत. तणाव कमी करण्यासाठी आपण ध्यान, मेडिटेशन केलं पाहिजे. त्यानंतर हे सगळे घरगुती उपाय केल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की नक्की आपण डॉक्टरांना कधी भेटायला पाहिजे. जर तुम्हाला ही लक्षणं असतील तर तुम्ही नक्की तातडीनं डॉक्टरांकडे जायला पाहिजे. त्यामध्ये जर तुम्हाला पोटामध्ये तीव्र वेदना होत असतील, रक्ताची उलटी होत असेल किंवा रक्तयुक्त विष्ठा होत असेल, अचानक जर तुमचं वजन कमी झालेलं असेल, तुम्हाला काहीही गिळताना त्रास होत असेल किंवा तुमचं रोजची ॲसिडिटीचा त्रास तुम्हाला सहन होत नसेल तर तुम्ही नक्की डॉक्टरांना आणि लवकरात लवकर भेटायला पाहिजे. तर मंडळी, अपचन ही समस्या सामान्य पण दुर्लक्षित जर केली तर त्रासदायक ठरणारी आहे. योग्य माहिती, योग्य आहार आणि साधे घरगुती उपाय जर तुम्ही वापरले तर तुम्ही सहज आराम मिळवू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कमेंट्समध्ये मला तुमचा अनुभव नक्की शेअर करा आणि अशाच उपयुक्त आणि आरोग्यदायी माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.